अदानींना मदत करण्यासाठी केंद्र सरकारनं एल I सीचा निधी वापरल्याचं खळबळजनक वृत्त अमेरिकेच्या the Washington पोस्टमध्ये प्रसिद्ध झालंय. अमेरिकी सरकारी संस्थांकडून लाचखोरी आणि घोटाळ्यांच्या आरोपांमुळे गेल्या वर्षी अदानी उद्योग समूहाला अनेक प्रमुख अमेरिकी आणि युरोपीय बँका कर्ज द्यायला उत्सुक नव्हत्या. या परिस्थितीमध्ये अदानी समूहामध्ये केंद्र सरकारच्या पुढाकारानं एल I सीचा तेहतीस हजार कोटींचा निधी गुंतवणुकीच्या माध्यमातून वळवण्यात आला. हे वृत्त the Washington पोस्टनं प्रसिद्ध केलंय आणि त्यामुळे आता या संदर्भात काय नेमक्या प्रतिक्रिया येत आहेत याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर आपण यावर एक नजर टाकूयात, काय नेमकं या वॉशिंग्टन पोस्टच्या वृत्तामध्ये म्हटलेलं आहे. अदानी समूहावर कर्ज वाढल्यामुळे अमेरिका आणि युरोपीय बँका या कर्ज द्यायला तयार नव्हत्या. अमेरिकेमधील आरोपांनंतर अदानींना तेहतीस हजार कोटींच्या मदतीची भारताची योजना होती. भारतीय अधिकाऱ्यांनी अदानी समूहाला एल I सीच्या गुंतवणुकीची योजना तयार केली. मे महिन्यामध्ये डी एफ एस आणि एल I सीची तेहतीस हजार कोटींची गुंतवणूक योजनेला मंजुरी मिळाली. इतर गुंतवणूकदारांना प्रोत्साहन देण्यासाठी अदानी समूहामध्ये गुंतवणुकीची रणनीती आखण्यात आली. दरम्यान वॉशिंग्टन पोस्टच्या दाव्यानंतर आता Congress आक्रमक झाली आहे. Congress नं थेट संयुक्त संसदीय समितीची मागणी केलेली आहे. इतकंच नाही तर एल I सीचे तेहतीस हजार कोटी अदानी समूहामध्ये गुंतवणं म्हणजे मोदींनी भारतीयांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसल्याचं Congress नं म्हटलेलं आहे, तसा आरोप केलाय. या वृत्तानंतर गदारोळ झाल्यानंतर एल I सीनं स्पष्टीकरण देत वॉशिंग्टन पोस्टचा दावा फेटाळून लावलाय. तर एल I सीनं काय स्पष्टीकरण दिलंय पाहूयात. एल I सीची गुंतवणूक पूर्ण खबरदारी घेऊन सुरक्षितपणे केली जाते. वॉशिंग्टन पोस्टच्या वृत्तानुसार अदानी समूहामध्ये कोणतीही गुंतवणूक झालेली नाही. वृत्तामधील दस्तावेजानुसार कोणतीही योजना एल I सीनं तयार केलेली नाही. एल I सीची स्वच्छ प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूनं हा रिपोर्ट प्रसारित करण्यात आला आहे. भारताच्या मजबूत अर्थव्यवस्थेला नुकसान पोहोचवण्यासाठीच हे वृत्त असल्याचं म्हणत एल I सीनं आरोप फेटाळून लावलेत.
Cam one, cam one sir, cam one. Yes. चालेल सर.
Zee चोवीस तास.